महाराष्ट्रात दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीचा प्रचार आणि काळात मोठ्या प्रमाणात अपात्र लोकांनी बेकायदेशीरित्या बोगत फसवे डॉक्युमेंट देऊन जन्म प्रमाणपत्र मिळवले त्याची चौकशीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिले आहे त्या संदर्भात आतापर्यंत महाराष्ट्रात सोळा ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत आय आर दाखल होत आहे जळगाव मध्ये मध्यंतरीच्या काळात चार दिवसापूर्वी अशाच प्रकाराने काय अपात्र काय बोगस लोकांनी अशा प्रकाराने जन्म प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न केला खोट्या थया करून मिळवले ही वास्तविकता आहे त्यात मुस्लिमांचा बॅकग्राऊंड बांगलादेश आहे ही पण वास्तविकता आहे त्यात मोठ्या प्रमाणावर मी आज सिल्लोडला होतो दीड तास पोलिसांची चर्चा झाली ज्या अर्ज आले त्यातले ऐंशी टक्के पाच हजार अर्ज आले त्यातल्या ऐंशी टक्के अर्जात फक्त आधार कार्ड पुरावा म्हणून दिला आहे तर म्हणूनच जळगाव जिल्ह्यात पण यायचं होतं जळगाव मध्ये पण भुसावळ सारखे काही शहर आहेत जिथे एक हजारहून अधिक अर्ज आले तर त्याची पण चौकशी विभागाने स्वतः करावी

आता सगळे उपस्थित होते महापालिकेचे अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय पोलीस आणि या सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्ही चौकशी सुरू केली आहे हा तर फ्रॉड बाहेर आला आणि तो पकडला आहे आता त्याच्या मागे कोण आहे वकील पण दिसतोय एजंट पण दिसतोय याचा अर्थ त्या वकील आणि एजंटने एवढंच केलं असेल नॉट नेसेसरी मे बी अधिक पहिला राऊंड पोलिसांचा संपला कि नंतर दुसरा राऊंड होतो कि बाबा तुमच्याकडे जर भारतात जन्म झाला त्याचे कागदपत्र नाही आहे तर आता तुम्ही इथल्या आहात ते कस गृहित धरायचं तर त्याची चौकशी झालेली आहे काही काळ वाट पाहावं लागली दोन लाख तेवीस हजार अर्ज आले त्यात नाईन्टी सेव्हन पर्सेंट मुस्लिम आता हजारो लोकांचा बॅकग्राऊंड बांगलादेश म्हणून स्वभाव काय की लोकांच्या मनात शंका उभी होते जळगावचे बेचाळीस लोक पकडले गेले तर त्यांना अशी जन्म प्रमाणपत्र खोट्या रीतीने घ्यायची गरज काय तो वकील कोण तो एजंट कोण पोलिसांनी सांगितलं की आम्ही कुठलाही निष्कर्ष देण्याची घाई करणार नाही आता बांगलादेशी पंधरा वर्षापूर्वीचा असेल तरी बांगलादेशी तर बांगलादेशीच राहणार आहेत आता मालेगावच कालचं उदाहरण देतो त्याला आता जन्म प्रमाणपत्र दिलं आता ज्याच्यावर दोन हजार पंचवीस मध्ये गुन्हा दाखल त्या व्यक्तीला दोन हजार वीस मध्ये तो बांगलादेशी म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला होता तो जामिनावर तुटला होता तर त्याच्यामुळे एटीएस आणि एन आय ए नॅशनल इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सी आणि टी हे दोघांची माझी विस्तृत चर्चा झालेली आहे दोनदा दिल्लीत पण भेट झाली आहे आणि योग्य वेळेला ते पण या चौकशीत सहभागी होणार कालपासून भारत सरकार गृह मंत्रालय नॅशनल रजिस्टर आहे म्हणजे रजि, रजिस्ट्रार जनरल डिरेक्टर जनरल जन्र, ऑफ नॅशनल सेन्सस त्यांनी पण महाराष्ट्र सरकारला एक्सप्लेनेशन मागितलं आहे त्यासाठी दहा जिल्ह्यात प्रकारचे घोटाळे झाले एफ आय झाले तर त्याची माहिती त्यांनी महाराष्ट्र सरकारकडे मागितली आहे भारत सरकारनी पण इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं आहे भारत सरकारची आणखीन एक एजन्सी येत्या काही दिवसात त्याची पण एक्शन सुरू होणार या सगळ्यांचा रिपोर्ट गेल्यानंतर एटीएस आणि एन आय ए भाग आतापर्यंत जळगावचं काही बांगलादेश कनेक्शन समोर आलंय का तुम्ही जी काय आज चौकशी केली हे तुम्ही सांगू शकत नाही मी सांगू शकत नाही तुमचं आणि माझं व्यक्तिगत ना ह्या <laughs> कोणी म्हणजे नाईन्टी नाईन पॉईंट नाईन्टी नाईन पर्सेंट हिंदूंनी पाचवे पेपर नाही दिले जे हे तर फक्त सहा महिन्यात आलेला हा घोटाळा आहे त्या नाईन्टी सेव्हन पर्सेंट मुस्लिम कसं का काय जी जळगावची लोकसंख्या आहे त्याप्रमाणे आलं पाहिजे म्हणजे थमथीम कुत्तो दाल में काला है ना ठिकाणी एफ आय आर झाला इन्व्हेस्टिगेशन हातात आलेले आहेत आता चौकशीत मुद्दा एक तर खरा आहे की नाही की त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही मुद्दा नंबर दोन त्यांनी खोटे फर्जी कागद दिले मुद्दा क्रमांक तीन कड़े तो हिंदुस्थान तो तो है कुछ तो कुछ मेनर पर खोटे कागजपत्र का दिल तू ऑथेंटिक डॉक्यूमेंट का दिल नहीं मैं तू भारत है का भारत नहीं तो बंगलादेश रोहिंग्या पाकिस्तानी है अफगानी है जो को गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा